मेहंदीवाली राहिली कुठे? त्या बायकोला दिलेली वेळ पाळता का येत नाही? तू तिला एकदा फोन तर करून बघ.
अगं मुलीनो, काय चालेल तुमचं? जरा धीर धरा, येईल ना ती.
अगं तन्वीताई, मी आले मेहंदी लावायला. लावायला या बघ.
आलीस आता, उगवलीस.
ते किती वाट पाहत होतो ग तुझी.
आलीच नाही, डायरेक्ट उगवलीस.
उगवलीस आता.
हा,
किती वेळ वाट पाहत होतो ग तुझी. आणि हात हलवत काय आलीयस? मेहंदी कुठे आहे?
कुठे?
त्यांच्याकडे आहे.
अद्वैत, अरे ये ये ये. अरे किती दिवसांनी भेटतोयस.
असं कसं, माझ्या मित्राच्या लग्नाच्या निमित्ताने तुम्ही माझी आठवण काढली, मग मला यावं लागणारच होतं ना.
अरे बस ना, बस बस. अं, बरं अद्वैत, ही अस्मिता, तिला ओळखतोस ना?
Yes, of course.
आणि ही तन्वी, अर्जुनची होणारी बायको.
Hello.
हाय. बरं अद्वैत, अ, ही मेहंदी कशी काय आली तुझ्याकडे?
ॲक्च्युली काय आहे, मी इथे येत असताना या मला रस्त्यात भेटल्या आणि नेमका इथलाच पत्ता विचारला त्यांनी, म्हणून मग त्यांना इथे घरी घेऊन आलो.
ओ,
आणि मेहंदीची बॅग माझ्या गाडीत राहिली होती. अर्जुनची सुद्धा ही इच्छा असेल की तन्वीची मेहंदी माझ्या हातूनच दिली जावी.
खरंय तुझं. अं,
अ,
बरं चला, आता तुम्ही लागा कामाला.
हो. काय आता बघत काय उभी आहे? जा, ते मेहंदीचे कोन वगैरे तयार कर, जा जा.
बरं अद्वैत, अर्जुन.
एक मिनिट, एक मिनिट, परत.
हा, मेहंदीचे कोन तयार कर, जा लवकर.
बरं अद्वैत, अर्जुन वर त्याच्या खोलीत आहे. हा,
अ, भेटतो ना त्याला. ॲक्च्युली काय, मला एक अ, खूप अर्जंट कॉल करायचा आहे. तो झाला की मग जाऊन मी भेटतो त्याला.
बरं ठीक आहे, मी पण बघते तुझं खाण्यापिण्याचं. हं?
येस.
आटपा लवकर.
हो.
Excuse me.
अद्वैत, अद्वैत, बाहेर नको, तिला जाऊ दे.
हां.
रुक जाएगा.